कमिशन वाढीसह विविध मागण्यांसाठी कोल्हापूरसह राज्यातील रेशनधान्य दुकानदारांनी आज एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारला. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 1670 रेशनधान्य दुकानदार सहभागी झाले होते. आंदोलनाचा पुढील टप्पा म्हणून 2 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं होणार आहेत.
राज्यातील गोरगरीब जनतेला रास्त दरात धान्य मिळावं यासाठी शासनाची रेशनिंग व्यवस्था कार्यरत आहे. अंत्योदय योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत धान्य दिलं जात आहे. त्यातून केंद्र सरकारची अन्न सुरक्षा योजना यशस्वीपणे राबवली जाते. दरम्यान रेशन धान्य दुकानदारांच्या काही मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. रेशन धान्य दुकानदारांना प्रति क्विंटल 100 रुपये वाढ मिळावी, काही गोणीमध्ये 50 किलोपेक्षा कमी धान्य असतं ही त्रुटी दूर करावी, यासह अन्य 8 मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज कोल्हापूरसह राज्यातील रेशन धान्य दुकानदारांनी एक दिवस दुकानं बंद ठेवली. Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, राजेश मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं अन्नधान्य पुरवठा निरीक्षक नितीन धापटे पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी रेशन धान्य दुकानदारांचे प्रलंबित प्रश्न शासनानं मार्गी लावावेत अशी मागणी रवींद्र मोरे यांनी केली आहे. त्याचबरोबर 2 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येतील असंही त्यांनी जाहीर केलंय. शिष्टमंडळात अशोक सोलापुरे, अरुण शिंदे, दीपक शिराळे, गजानन हवालदार, संदीप लाटकर, श्रीपतराव पाटील, आनंदा लादे यांचा समावेश होता. आजच्या लाक्षणिक रेशन धान्य दुकान बंदमध्ये जिल्ह्यातील 1670 रेशन धान्य दुकानदार आणि त्यांचे मदतनीस सहभागी झाले होते.